बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण 16वे. मल्हार निघून आला. चला कनोली मनोली फाट्यावाले, झोपलात का? उतरा लवकर. वाहकाच्या आरोळ्याने मल्हार उठला व आपलं सामान शोधू लागला. पण तो क्षणात भानावर आला. अरे, आपलं सामान शोधतोय आपण, पण आपल्याकडे तर काहीच नाही बापाच्या नावाशिवाय. तो उतरला. खुरट्या वडाखाली टपऱ्यावर बाबा बसला होता. त्याकडे दुर्लक्ष करत मल्हार पायी निघाला. कुठं? पळशीला? मल्हार शिंदे, येथून जाताच घरातून सामान काढा. घर आता भाड्यानं द्यायचं नाही आहे आम्हाला. घर तात्याचं, पण जावई गंगाधरराव दसव्याला आले तेव्हाच तंबी देऊ लागले. मल्हार काहीच बोलला नाही. त्याला आता मात्र रावांचा राग येत नव्हता. आपला बाप जाताच आपल्या माणसाने एका क्षणात आपणास बेदखल केलंय, तर रावांचा त्यात काय दोष? मल्हार पळशीत पोचला. गजामार्फत तात्यांना घर सोडण्याची कल्पना दिली. देवरे सर, या म्हाताऱ्याचा कंटाळा आला. तात्या, गजा गहिवरला. मग यापुढं असल्या घर सोडण्याच्या गोष्टी नकोत. गजा आनंदानं परतला. दुसऱ्या दिवशी गजानं मल्हारला तो साप नाकारत असताना आपल्या गावालाच नेलं. काका मावशीनं गोडदोड करत शिरपूरहून कपडे आणत त्याचं दुःख हलकं केलं. समीरचा देवळ्याहून निघताच फोन होता. कर्णिक मावशीही त्याला बोलावत होती, पण तो माईच्या वेदनेनं लल्हावत असल्यानं त्यानं समीरला नंतर येईन सांगत नकार दिला होता. मल्हारला नियतीचा खेळ कळेना. कुणी घरातून बाहेर काढतं तर कोणी मनात बसवतं. अशी वागणारी माणसंच, मग इतका फरक का? मल्हार, एक विनंती होती पोरा. बोला काका. गजाला समजव, मी व ही आता पिकलं पान, केव्हा गळून जाऊ कोण भरोसा. म्हणून आहोत तवर गजाच्या डोक्यावर अक्षता पडाव्यात असं वाटतंय, पण गजा ऐकत नाही.
मल्हारनं काकाच्या चेहऱ्याकडे बघितलं. देहाचा सांगाडा, गालाची चिपाड, दाढीवर पांढरी खुरटी केस, थरथरणारी कुडी, करून दिठीत मोठी आस. काका, तुम्ही मुली पहा व लग्नाची तयारी करा, बाकी गजास तयार करणं माझ्यावर सोडा. काकास व काकूस कोण आनंद झाला. गजा, मूर्खपणा का करतोस? शिरपूरहून गाडी धकताच मल्हारनं सवाल केला. मल्हार, मी कुठं नाही म्हणतोय, फक्त आधी तुझं होऊ दे, मग मी लगेच तयार. गजा ऐक, काकांकडे पहा, मावशीला या वयात काम झेपत नाही, निदान त्यांच्यासाठी तरी. मी पण तेच म्हणतोय, तूच ऐक. गजाला सांगून उपयोग नाही हे मल्हारनं ताडलं. याला तर कसं समजावं? पळशीत येताच हवेलीत गडबड चाललेली. गंगाधरराव, गार्गी, वेदांत आणि पूनम आलेली. मल्हारला पायऱ्या चढतानाच भोळायला लागलं. संबळ, डिमकी टाळ, घाटी, तुंतुने वाजवलं जातंय. भंडारा उधळला जातोय. सदानंदाचा येळकोट होतोय. वाग्याव मुरळी जीव तोडून नाचत आहेत. कसाबसा तो पायऱ्या चढल्यावर ओसरीवरच मटकन बसला. गजाच्या डोळ्यात आसवं आली. त्यानं माठातलं पोरास पाणीच आणत त्याला पाजलं. गजा, गनिम चाल करून येत आहेत. चहू बाजूनी नाकाबंदी व घेराव. पांढरं निशाण घेत जावं शरण व प्राणांची भीक मागत निघून जावं की श्वास असेपर्यंत लढावं? या देहातल्या रक्ताचा शेवटचा थेंब जळेपर्यंत जळत राहावं. मल्हार, काहीही निर्णय घे, हा गजा देवरा सावलीसारखा सोबत आहेच. भल्या माणसा, आपली माणसं शत्रूच्या गोठात सामील होत शिंगे फुंकत पताका उचलत चालून येत असताना तू का मूर्खपणा करत थांबलाय? जा जा बाबा, पळ. गजानं मल्हारला गच्च धरलं. रडत रडतच तो आक्रोश मांडू लागला. सालं काय प्रारब्धाचा खेळ म्हणावा. एका वेळच्या जेवणाची भ्रांत होती, पण आज लठ्ठ पगार घेतोय, कर्ज फेडत सुख येऊ पाहतय, पण तरी त्यावर लाथ मारत तुझ्यासोबत दुःखातच आकंठ बुडावं वाटतंय. त्या जेजुरीच्या खंडेरायाचे मी आभार मानतो की त्यानं दुःख दिलं तरी मल्हारची साथ दिली. मल्हार व गजा दुपारी शाळेत असतानाच गावातून आलेल्या शिपायानं गजा व मल्हार सरांना कानात काहीतरी सांगितलं. गजा संतापला. मल्हारची थरथर वाढली. गजा, जा सामान आवरून आणि इकडंच, काही बोलू नकोस. पण का कुणास ठाऊक गजा गेल्यानंतर मल्हारला काय वाटलं, त्याच्यानंतर तोही निघाला.
गंगाधरराव व गार्गी दवाखान्याच्या ओसरीवर उभं राहत बबन्या व रामास दटावत गजा व मल्हारचा सर्व सामान अंगणात फेकावयास लावत होते. किंबहुना सामान तरी काय होता, पण तो फेकणं हेच तर त्यांचं सुख होतं. शिंदे, तुम्हा चांगल्या भाषेत सांगितलेलं कळालं नाही वाटतं. देवळ्यास मी सांगितलं होतं ना की जाता सामान काढा. मग राव, आम्ही तर काढणारच होतो, पण तात्यांनी सपशेल मनाई केली म्हणून थांबलो व गावाला निघून गेलो. पण मग असं सामान फेकणं शोभतं का? ही कुठली रीत? गजा संतापला. गजा, शांत हो, सामान गोळा कर आणि ये शाळेत. मल्हार थरथरतच म्हणाला. तोच गार्गीनं एक जडशील बॅग आणली व जोरात अंगणात भिरकावली. त्या बॅगेतल्या वस्तू अस्ताव्यस्त होत परतणाऱ्या मल्हारच्या आजूबाजूला विखुरल्या. ज्यांना स्वतःच्या घरातल्या माणसांनी हाकलून लावलं त्यांना आम्ही तरी का आमच्या घरात ठेवावं? गार्गी साऱ्यांना ऐकू जाईल अशा आवाजात बोलली. मल्हार जागेवरच थरथरत स्थिरावला. डोळ्यांतून आग बरसू लागली. मुठी वळल्या. समोर गाठा, भंडारी, लंगर, घोळ, कोटंब, सहारा पसारा. गल्लीत बरीच गर्दी जमा झालेली. मळ्यातून परतत गर्दीला बाजूला करत तात्या व पूनम आले. तात्यांच्या लक्षात सहारा प्रकार आला. त्यांच्या हातातली काठी सुटली व तोल जाऊ लागला. जवळच्या माणसानं खांदा देत आधार दिला. गार्गी, फेक सार. अशा बदफैली लोकांना घरातच काय पण गावातही ठेवायच्या लायकीचे नाहीत. उगाच का सुभद्रामाईनं 10व्या दिवशीच घरातून हाकललं? पूनमच्या डोळ्यात आसवांच्या धारा लागल्या. धारात हवेली, गर्दी, सारी पळशीच तिला वाहताना दिसू लागली. पण त्या आसवाच्या पुरातही समोर उभा मल्हार तिला स्पष्ट दिसू लागला. हळदीच्या आदल्या रात्रीनंतर दोघे आजच एकमेकांना पाहत होते. पूनम शांतपणे खाली वाकली. तिनं गाठा, भंडारी, घोळ, कोटंबा, लंगर अशा वस्तू उचलल्या. बाना, हवेलीतल्या देवाऱ्यात ठेव बेटा, तात्या निश्चयानं जोरात बोलले. पूनम, फेकते तिथंच, हात लावशील तर विचार कर. गार्गी संताप करत जोरात ओरडली. तात्या, ठेवते, त्यांची जागा हवेलीतल्या देव्हाऱ्यातच आहे. पूनमनं गार्गीच्या भुंकण्याकडे दुर्लक्ष करत मल्हारच्या डोळ्यात पाहत म्हटलं, गजा चल, कशालाच हात लावू नकोस. घरट्याचं काय उभारता येईल केव्हाही.
गजा देवरे गंगाधरराव व गार्गीकडे रागात पाहत मल्हारसोबत निघाला. हवेलीत गंगाधरराव तात्यावर संताप करू लागले. राव, का उगाच कुणाच्या भावनेशी खेळता? तरुण वयात असताना अल्लड बुद्धी म्हणून माफ करत पाप झाकली तुमची. त्याची कधीच न भरली जाणारी किंमत मोजली आहे मी. पण या वयात ही तुमची जुनी सवय जात नसेल तर मी जावई म्हणून माफ करेन, पण नियती ती माफ नाही करणार. आणि निदान त्या गार्गीला तरी तुमच्या सवयी संस्कारांपासून लांब ठेवा. पस्तावाला एक दिवस अशानं. गंगाधरराव सुन्न. त्यांची मान आज प्रथमच एकदम खाली गेली. तात्याने तरुणपणाचा आज प्रथमच उल्लेख करताच ते भयभीत झाले. पप्पा, त्या पुनमेच्या झापटीत द्या एक आधी. तिनं त्या शिंदेचा सामान घरात आणलाच का? जाब विचारा तिला. मख्ख उभे काय राहिलेत? गार्गी वडिलांना सांगू लागली. गार्गी, माझ्या बाणाच्या आयुष्यालाच तू झापट दिली आहे, ती कमी वाटते का तुला? मरणाची भीती दाखवत वेदांतशी लग्नास होकार मिळवण्यासाठी तू मल्हारला स्वीकारण्यास कुंभाड केलं होतं ना? मग निदान त्याच्याशी तरी करावं की नाही? पण वेदांतशी बाणाला गठवताच तू मल्हारलाही धोका देत गणेशचा हात धरलाय. अरे वा, किती शाबूत नियती बापलिकीची व त्या माईची पण. अरे तुमची लायकी तरी आहे का? कुणाची जातकुळी विचारायची? बाता करता जातीच्या कुळाच्या आणि त्या देव माणसांना बदफेली म्हणता, सामान फेकता, लाजा नाही वाटत? निदान त्या जेजुरीच्या मल्हारी मार्तंडाची तरी भीती बाळगा. तात्यांना छातीत कळा वाटू लागल्या. गंगाधरराव गार्गीनं काढता पाय घेतला. पूनमनं तात्यास तपासलं, पण दवाखानाच बंद असल्यानं काहीच देता येईना. बाना बाना, मी मरणार नाही, घाबरू नको पुरी. नंतर वेदांतला घेत पूनम परतली. मल्हार शिंदे व देवरे सरास नाडकर्णी सर, श्यामजी नाना व साऱ्या गावातूनच आपल्याकडे राहा असा आग्रह होऊ लागला. पण मल्हारनं नम्रपणे साफ नकार देत शाळेतच राहणं पसंत केलं. आपला शापित समृद्ध वारसा उघड्यावर येणं, माईनं घरातून काढणं, गार्गीचं गणेश सोबत जाणं, तसं तर नाही तरी तो तिच्यात रममाण होण्याचा प्रश्नच नव्हता. गजाचं आपल्यासाठी लग्नास नकार देणं आणि सर्वात काळजात कळ उठवणारी बाब म्हणजे आपल्या आबांचं एकटं जाणं, या वेदनांनी मल्हार कळवळू लागला. वारीचं दान मागणारे, त्या तर असह्य वेदना. आबा नका मोक्ष मिळवू एकटे, मीच येतोय साथीला. स्मशानात राखेच्या उरल्या सूक्ष्म कणास तुमची लिप्सा तशीच चिकटून पडली असेल. थांबा, मी आलोच.
शाळेत मागच्या बाजूस बांधकामाच्या वेळेचं बरंचसं सामान तसंच पडलं होतं. लाकडी दांड्या, पाट्या, दोऱ्या, दोर, बरंच साहित्य पडलेलं. त्यानं लागणारं साहित्य हेरलं व काढून ठेवलं. रात्रीचं जेवण आटोपलं. गजा वार्षिक परीक्षा जवळ आल्यानं मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष देत तिथंच थांबला. मल्हारनं दोर घेतला व निघाला पाच पायरीकडे. पहिला डोंगर टाकला, तलाव लागला, तलाव कोरडा ठक. दुसरा डोंगर टाकला, तलाव व डोंगरावर पावसाळ्यात केलेल्या वाड्यांची कुपाटी उचकाटली होती. काटेच काटे पडलेले. राहिलेल्या लेंड्या सुकल्या असाव्यात व वाऱ्यानं गोल गोल फिरत असाव्यात. घरकुलांची घरं जवळपास सारीच बंद. माना शिरसाटाचं कुत्रं डोंगर ओलांडत इकडं आलेलं होतं. ते हेल काढत रडत होतं. एरवी ही जागा किती गजबजलेली असते, पण उन्हाळ्यात काय अवकळा. जागा तीच, परिसर तोच, मग हा बदल का? माणसाचं वास्तव्यच कोणत्याही जागी स्वर्ग बनवत असतं. चालता चालता माना शिरसाटकडून परतताना बाणानं गाडी थांबवली. जागा लागली. त्याचे पाय अडखळले. आपली माणसं जीव लावतात, जीव लावून जाळ उठवतात, डोळ्यात सागर भरवत ही मनाला आग लावतात. मग मल्हारला आबा, मंजू, कर्णिक मावशी, तात्या सारे आठवले, पण त्याला थांबवतील असं कोणीच भेटेना. माना शिरसाटचा वाडा लागला. माना चोपड्याकडे मेंढरांचा वाडा घेऊन गेलेला. कुत्री इथंच कशी सोडून गेला कुणास ठाऊक. वाड्यामागं वडाचं भलं मोठं झाड. झाडं अंधार व उदासीनता कवटाळून बसलेलं. मानाचं कुत्रं जवळ येऊन समोर बसलं. मल्हारनं फांदीत दोर फेकत पक्का अडकवला. जायचंच एकदाच, मग काय घाई, थोडा वेळ बसू निवांत. बसला तो विचार करत. आबा, गोदेला मिठी मारताना मी एकटा राहणार म्हणून सोबतच जायचं ठरवलं, पण मला सोबत नेत गोदेला मिठी मारण्याची हिंमत झाली नाही. मग थांबलात तुम्ही माईचा तगादा सोसत. सखुमाई गेली तरी माझ्यासाठी थांबलात म्हणून मला यायलाच हवं. माईला वाटतंय मी हिस्सा मागेल म्हणून हाकललं मला, पण माझी नियत फिरली व मी गणेशकडून हिस्सा मागितला तर त्यापेक्षा थांबणं नकोच. वारीचं दान घेणारे पसार झालेत, पण आपण त्यांच्या गार्गीस भंडारा वाहून वचन दिलंय, तू हयात असेपर्यंत साथ सोडणार नाही. अरे पण ज्यांच्यासाठी आपण वचन दिलंय व ज्यांना दिलंय ते थांबलेच कुठे? मग आपण का थांबावं? पण पण ते हयात असेपर्यंत त्यांनी साथ दिली नाही तरी आपण एकटं का असेना पण थांबत साथ देऊया, थांबूयात. बाना, तीही मनोरुग्ण वेदांतला साथ देत थांबलीच ना. हे मृत्यूसखा, तुझी मी वाट पाहत थांबेन, पण तुला स्वतःहून मिठी मारणार नाही. आबांसारखंच, बाणासारखंच. मेंढरात फिरणाऱ्या, रानवन झटवणाऱ्या लेकरांसाठी थांबूयात. मल्हार उठला व दोर सोडणार तोच पाठलाग करत मागोमाग आलेल्या वांधारात बसल्या गजाला वाटलं की आता मल्हार लटकणारच. तो धावतच गेला व त्यानं मल्हारची गच्चांडी पकडत एक जोरात मुस्कुटात दिली. भ्याड, तू डरपोक आहेस, रणछोड कुठला? जातोस तर खुशाल जा, पण या गजा देवरानं त्याच्या बानाक्कास वचन दिलंय की जीवात जीव असेपर्यंत तुला कधीच एकटं सोडणार नाही. त्याला बट्टा लावला असतास तू, पण आता मला भीती नाही. चल सोबतच लटकू. वेदनेनं फुतकारत तो दोर हिसकावत स्वतःच्या गळ्यात अडकवू लागला. मल्हारनं त्याही स्थितीत मनात काही आखलं. त्याचे डोळे चमकले आणि तो गजास म्हणाला, माझं एक ऐकलं तर नाही जाणार तुला सोडून. गजाला धीर आला. एक काय 17 सांग, ऐकेल हा गजा, पण हा भ्याड विचार सोड. गजा दोर सोडत म्हणाला, थांब, दोर सोडू नकोस, आधी मला शब्द दे. काकांचा ऐकत यावर्षीच तू लग्न करशील. आणि तू? गजा आसव गाळत विचारता झाला. आधी शब्द दे, सवाल नको. मल्हा, लग्न करतो या हवं तर, पण तूही यापुढं कधीच असला भ्याडपणा करणार नाही, सांग. मल्हारनं मनात हसतच दोर घेतला व आपल्या गजास घेत परतला. काही वाईट घडता घडता थांबतानाही काही चांगलं घडतं याचा त्याला मनात आनंद झाला. पोस्टमन डाक आणत मल्हारची सही घेतली. डाक नाशिकहून आलेलं. डाक घेत मल्हारनं गजासमोर फोडलं. शहा वकिलाकडून आलेलं. मल्हार वाचता वाचता विस्मयानं पाहू लागला. आबांनी झटका आला त्याआधीच मृत्यूपत्र शहा वकिलाकडून करून घेतलेलं. शेती, घरं, प्लॉट दोन्ही मुलात समान वाटलेली, पण एक हिस्सा मल्हारला देत जास्तीचा हिस्सा सुभद्राच्या नावावर. सुभद्रानंतर तो गणेशलाच मिळणार. मंजूलाही देवळातले 2 प्लॉट दिलेले. निशांतची स्वतःची भली मोठी फर्म असल्यानं त्या जवळचेच प्लॉट तिच्या नावावर. सोबत मंजू व आबांच्या संयुक्त खात्यावर लॉकरमधलं ठेवलं सोनंही मंजूसाठी. मृत्यूपत्राची प्रत व मल्हारच्या नावावर केलेल्या इस्टेटीचं सर्व पेपर वर्क डाकेत आलेलं. असंच डाक मंजू व सुभद्रा बाईंनाही गेलेलं. देवळ्यास तर भूकंपच झाला. आपण मल्हारला हाकललं व सारी संपत्ती आपलीच या एका भ्रमातच होतो. साधी चौकशी करण्याची तसदी घेतली नाही. माईनं आकाश पाताळ एक करत उच्छाद मांडला. मंजूला व गणेशला बोलावणं गेलं.
धुळ्याहून गंगाधरराव गार्गीसही बोलावलं, पण सुभद्राबाईनं मौन पाळत सुटीचं निमित्त पुढं करत गणेश व गार्गीच्या लग्नाची घाई केली. 8 दिवसातच धावपळ करत गणेशचं लग्न देवळाला उरकण्यात आलं. मल्हारला बोलावणं गेलंच नाही. सुटी लागताच मल्हारनं समीरला गाठलं. कर्णिक मावशी समीर त्याला 2 दिवस समजावत होते, पण त्यांना संयतपणे नकार दिला. मल्हार बाळा, या मावशीचं ऐक. रंगराव आबाने तुझ्या हक्काचं दिलंय, त्यात त्यांचा काहीच हक्क नाही. उलट दत्तक असला तरी तूच त्यांचा वारस आहेस. आणि बघ, तू परत करायचं म्हणतोस, पण त्यांनी तर तुला केव्हाच बेदखल केलंय. भावनेच्या आहारी जाऊ नकोस. सारी हयात पडली आहे, स्वतःचा विचार कर. त्यांना सारं दिलं तरी त्यांच्या वागणुकीत फरक पडणार नाही. मावशे, मला मायेनं गोंजारताना तू कुठला व्यवहार पाहिलास? मग आता मला व्यवहारात अडकवतेस? आबाने मला नाव दिलं, शिकवलं, हेच भरपूर. त्यांनी मला याच संपत्तीच्या हव्यासापायी त्यागत आले, ते संपत्तीच नको मला. आणि मावशी, ज्याच्या गरजाच नसतात वा असल्या तरी कमी असतात, त्याला असल्या संपत्तीचा सोस का असावा? आई, तो ऐकणार नाही, पण पुढे पस्तावेल हा हरिश्चंद्र. समीर संतापत म्हणाला व त्याला शहा वकिलांकडे नेलं. शहा वकिलाला मल्हारनं येण्याचं प्रयोजन सांगितलं. शहा वकील त्यांच्याकडे अविश्वासानं व आश्चर्याने पाहतच राहिले. मल्हार, आणखी काही दिवस निवांत फेर विचार करणे, मग निर्णय घे. मी इथंच आहे, सावकाश कळव. असले निर्णय घाईत व भावनेच्या आहारी जाऊन घ्यायचे नसतात. सरजी, मी जे काही करतोय त्याची मला जाणीव आहे. मी अजिबात डळमळीत नाही. माझा निर्णय ठाम आहे. हे ऐकता शहा वकिलांनी खांदे उडवत आश्चर्य व्यक्त केलं. जशी तुझी इच्छा, मी करतो सारी तयारी. मल्हार सुटीत समीरच्या क्लासलाच थांबला. सुटी संपली व तो परतला. शहा वकिलाकडून निरोप येताच मल्हारनं मंजू व निशांतला समीरकडेच बोलावून घेतलं. त्याला देवळा आता नकोच वाटू लागलं. माईनंही गणेशचं लग्न होताच मयत दाखला जोडत मंजूच्या खात्यावरच लॉकरमधलं सारं सोनं मंजू करवीच काढत ताब्यात घेतलं. मंजूला त्या सोन्यात काहीच स्वारस्य नव्हतंच. मल्हारचा निरोप येताच मंजू व निशांत मल्हारला भेटण्यासाठी लगेच नाशिकला निघाली. तशी सुटीही ती दोघं 2-3दा मल्हारला भेटलीच होती व घरी येण्याचा आग्रह करत होती, पण मल्हार नम्रपणे टाळत होता.
समीर, मावशी, मल्हार, मंजू व निशांत सारे बसले. मंजू, तुला कळलंच असेल की आबांनी मृत्यूपत्रात मल्हारच्या नावावर. समीर दादा, माझ्या आबा माझ्या दादास कसं बेदखल करतील? माईस लाख उचापती करू द्या, पण आबांनी आधीच सारं कुणाला न कळवता व्यवस्थित केलं. ते अगदी मनासारखं झालं. मंजू, आता ती सारी इस्टेट तो तुमच्या नावावर करतोय. मंजू व निशांत एकदम जागेवर उडालेच. समीर ऐक, मला काय पण मंजूला देखील त्यातलं काहीच नको, कारण परमेश्वर कृपेनं व आबांच्या आशीर्वादानं आम्ही सुखी आहोत. निशांतच मंजू आधी म्हणाला. निशांत, मी तुला नाही माझ्या बहिणीच्या हक्काचं तिला परत करतोय. दादा, माझ्या हक्काचं जे होतं ते आबांनी दिलंय ना, मग पुन्हा मला का? मंजू, तू समजून घे भावाला. ज्या संपत्तीच्या हवेमुळे मला सतत तुच्छतेनं पाहिलं गेलं, मला बेदखल करण्याचा तगादा माझ्या बापानं आयुष्यभर सोसला, ती संपत्ती नकोय मला. पण मग ती मी तरी का घ्यावी? गणेश दादालाच परत करा ना. मंजू, आबांची खरीच वारस तूच, म्हणून तुलाच परत करायची आहे मला. हवं तर तू त्याला दे, मला काही देणं घेणं नाही, पण तरी निदान काही काळापर्यंत तरी तू तुझ्या नावावर राहू दे. घाई करू नको देण्याची, मग नंतर वाटलं तर त्याच्या नावावर कर. मंजूला आपली आई आपल्या नावावरचं सोनंही काढून घेते, तर हा दादा सर्व इस्टेट नावावर करतो. माझ्यात माई व आबांचे गुण, गणेशदादात माईचे गुण, तर याच्यात तर ना आबांचं रक्त ना माईचं, तरी ही ओढ कशी आली असेल या दादात? मंजूने इच्छा नसताना केवळ दादा सांगतोय म्हणून होकार दिला. शहा वकिलाची भेट घेतली. पुढची सारी प्रक्रिया यथावकाश पार पडली. पण मंजूच्या नावावर झालेली हीच इस्टेट पुन्हा पुढे घोळ घालणारच होती. शाळा उघडली, पावसाला सुरुवात झाली. पाच पायरीचा डोंगर पांढाळा. आषाढी एकादशीच्या आधी 3 दिवसांचा मुहूर्त काढत गजाचं लग्न ठरलं. मल्हार त्याच्या गावास गेला. पूनम व वेदांतही त्याच्या लग्नास आले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.